हो बाय, तुम्ही इथलंच का?
काय म्हणलं?
तुम्ही इथलंच का?
अजिबात नाव बिव काय काढायचं नाही. माझं वडील किती दिवस झालं मला लग्न कर म्हणते, मी लग्न करणार नाही.
अहो, तुमच्याबद्दल नाही, मला लग्न करायचंय.
असं होय? माझ्या वडीलनं कार्तिक वारीहून दोन खोड आणलेत.
राम राम पाहुण.
राम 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 राम.
या पोरीला काय विचारताय?
अहो, मी माझ्या लग्नाबद्दल विचारतो, ही दुसरं काहीतरी बोलते.
अहो, ही पोरगी आहे बहिरी.
हा.
हिला येत नाही काय ऐकू.
हा.
तुम्हाला जे विचारायचंय काय ते मला विचारा.
छान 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 छान. मला लग्न करायचंय, तुमच्या माहितीने एखादी मुलगी मिळेल का?
तेच मी म्हणतोय, अहो ही पोरगी आहे बहिरी.
हा.
हिला येत नाही काय ऐकू.
हा हा.
तुम्हाला जे काय विचारायचंय ती मला विचारा.
बर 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 बर. मला लग्न करायचंय, इथं एखादी तुमच्या माहितीने मुलगी मिळेल का?
राम राम.
राम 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 राम.
नवीनच दिसताय, कोण्या गावचं म्हणायचं?
हा, नवीनच आहे. मी मुलगी शोधतोय लग्नासाठी. मुलगी एखादी माहिती मिळते का यांना विचारतोय मी.
अहो, काय राव, ही पोरगी आहे बहिरी.
हा.
ह्याला येत नाही ऐकू.
हा.
आणि कुणाला विचारताय? या गावचा शाळा मास्तर आहे मी.
बर बर बर. चांगली व्यक्ती मला मिळाली. मी विचारतोय, मी मुलगी शोधतोय लग्नासाठी, एखादी मुलगी मिळेल का तुमच्या माहितीनं?
काय राव तुम्ही, अहो ही पोरगी आहे बहिरी.
हा.
ह्याला येत नाही ऐकू.
हा.
आणि कुणाला विचारताय तुम्ही? मी गावचा या शाळा मास्तर आहे.
मला लग्न करायचंय, एखादी मुलगी मिळेल का तुमच्या माहितीनं?
काय करावं, येड आहे का हो माणूस हे? अहो ही पोरगी आहे बहिरी.
काय करावं? हा.
आणि ह्या पोराला येत नाही ऐकू.
हा, पाहायला ह्याला बी ऐकू नाही झाले. आपण एक काम करावं, ह्याची मजा घ्यावी. मला लग्न करायचंय.
लग्न होय?
हा, ह्या जातीचा आहे तू.
अरे काय हा, लग्न होय.
आता ऐकू आलं तुला. हा.
अहो इथं चौगुलेचा पूर्व आहे का? इथं मिळेल की?
बर, त्यांच्याकडे आहेत का मुली?
हा, एखादी मिळेल की तुम्हाला.
त्यांच्या स्वतःचेच आहेत का?
हो.
बर
आता येतीलच थोड्या वेळात.
बर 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 बर, ठीक आहे, भेटू त्यांना मग.
हो का, ही चौगुले आले
राम
हे चौगुले का?
बघा.
राम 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 राम.
राम राम राम.
तुम्ही चौगुले, तुम्हाला चौगुले म्हणतात का?
हो, मीच चौगुले.
काय तुमच्या गळ्यात पट्टा बिल्ला दिसत नाही?
का कुत्र्याची अवलाद म्हणायचं राव?
नाही, तसं नाही, म्हणजे तुम्ही मला ओळखलं दिसत नाही.
कुठले तुम्ही?
मी भानगडवाडीचा एक मुलगी बघा आलो या ठिकाणी. मी मुलगी बघा आलोय लग्नासाठी, एखादी मुलगी मिळेल, तुमचा पत्ता लागला म्हणून आलोय. तुमच्याकडे मुली आहेत का म्हणा?
हो, माझीच मुलगी आहे.
तुमच्याच आहेत का मुलगी?
हा, म्हणजे माझी.
आता का दुसऱ्याची दाखवायची होय?
नाही, म्हणजे तुमच्या ह्याच्या स्वतःच्या आहेत का?
अहो, माझ्याच मुली आहेत, तीन मुली आहेत, दाखवतो चला.
मग मला एखादी चांगली मुलगी दाखवा.
चला चला.